परिणीता सोशल फाऊंडेशन या संस्थेच्या वतीने आयोजित परिणीता सन्मान पुरस्कार वितरण सोहळा नुकताच आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात मोठ्या उत्साहात पार पडला. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा या सोहळ्यात गौरव करण्यात आला. राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांना उद्योग गुरु पुरस्काराने पनवेलचे शिल्पकार माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी बोलताना लोकनेते रामशेठ ठाकूर म्हणाले, स्त्रियांच्या कर्तृत्वाचा हा सोहळा खरंच कौतुकास्पद आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या या महिलांचं कार्य मोठं आहे. या सोहळ्याला उपस्थित राहताना मला आनंद होत आहे. तसेच राज्याच्या उद्योग मंत्र्यांचा सत्कार करण्याची संधी मला मिळाली, त्याचाही आनंद वाटला असल्याचे सांगितले. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांना परिणीता सन्मान पुरस्काराने गौरवण्यात आले. पुरस्कार सोहळ्याच्या स्वागतस्थळी नवी मुंबईतील सुप्रसिद्ध रांगोळीकार मिताली सुर्वे यांनी काढलेली परिणीता सन्मानची रांगोळी विशेष लक्षवेधी ठरली. या सोहळ्याला बँक ऑफ महाराष्ट्राच्या पनवेल शाखेचे ए जी एम संजीत कुमार, अमरधाम इंडस्ट्रीजचे विजय लोखंडे, माधवबाग खोपोलीच्या संचालिका डॉक्टर दीपाली देशमुख, जवाहर इंडस्ट्रीजचे कार्याध्यक्ष स्वप्नील गुप्ते, अल्ट्रा ल्युब्रिकंटचे सिद्धेश सावंत, ॲडव्होकेट प्रथमेश सोमण, श्रीनाथ बिल्डर्सचे संचालक प्रशांत गायकवाड, भावना मोटर्सच्या अपर्णा शहा, सामाजिक कार्यकर्त्या आणि टी आय पी एलच्या संचालिका अर्चना परेश ठाकूर, लिली व्हॅलीच्या मीनल पटवर्धन, पुण्याच्या उद्योजिका प्रीती मुतालिक, परिणीता संस्थेच्या संस्थापिका साक्षी सागवेकर आणि संस्थापक प्रशांत सागवेकर, परिणीता सन्मानचे सोहळा प्रमुख प्रसाद हनुमंते, डॉक्टर मृण्मयी भजक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
मगाशी अनेकांनी सांगितलं की हा पुरस्कार लग्न झालेल्या स्त्रियांना द्यायचा आहे आणि अचानक मला का दिला हेच मला कळलं नाही आणि त्याच्यात उद्योग गुरु म्हणून दिलं.
इथं फोटो काढतायत ना तिथं, त्यांना बाकी कोणाला
पण मी खरोखर मनापासून सांगतो की पुरस्कारासाठी मी इथं अजिबात आलो नव्हतो. तर प्रशांत हा माझा मित्र गेली कित्येक वर्ष सांस्कृतिक क्षेत्राशी निगडीत आहे आणि त्याची पत्नी साक्षी देखील अनेक चांगले उपक्रम राबवते आणि त्याचा एक मित्र राज्याचा उद्योगमंत्री आहे, तो जर या कार्यक्रमाला गेला तर मला असं वाटतं की या कार्यक्रमाला अजून चांगल्या पद्धतीनं पुढच्या वर्षी ताकद मिळू शकते.
दिप्या मला घेऊ नको जरा, पक्याचा घे, पक्याचा घे.
याच भावनेतनं या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे
हा एक मिनिट हा.
आणि पुरस्कार दिला त्याबद्दल आभार देखील मानतो. पण उद्योग क्षेत्रातला गुरु मी नक्की नाही. ज्यांनी माझा सत्कार आता केला ते रामशेठ ठाकूर खरे उद्योजक उद्योगांमधले गुरु आहेत.
आणि प्रशांत, मला आनंद एवढ्यासाठीच आहे की माझ्या वडिलांनी देखील ज्यावेळी व्यवसाय रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू केला, आपल्याला कदाचित अनेकांना माहिती असेल की आमचा व्यवसाय हा रजिस्ट्रेशनवर अवलंबून असतो. काही लोकांची रजिस्ट्रेशन पंचवीस लाखाची असतात, काही लोकांची पन्नास लाखाची असतात, काही लोकांची एक कोटीची असतात, काही लोकांची दहा कोटीची असतात आणि काही लोकांची अनलिमिटेड असतात. माझ्या वडिलांनी ज्यावेळी व्यवसाय सुरू केला त्यावेळी आमचं रजिस्ट्रेशन फार छोटं होतं, म्हणजे आमचा उद्योग फार छोटा होता. आणि ज्यावेळी उद्योग वाढवायचं ठरलं त्यावेळी आमच्यापेक्षा मोठं रजिस्ट्रेशन आम्हाला आवश्यक होतं आणि ते रजिस्ट्रेशन देण्याचं काम रामशे रामशेठ ठाकूर यांनी केलं होतं. आणि म्हणूनच आम्ही आमच्या व्यवसायामध्ये मोठे होऊ शकलो हे प्रामाणिकपणानं या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि त्यांच्या हस्ते आज माझा सत्कार झाला आणि म्हणून मी माझे परमभाग्य समजतो की रामशेठच्या हस्ते माझा सत्कार झाला. त्यांनी देखील उद्योग क्षेत्रामध्ये एक फार मोठी उत्तुंग भरारी घेतलेली आहे. आज त्यांचा व्यवसाय देखील त्यांची मुलं सांभाळतात, परंतु सत्कार कोण करतं याच्यावर देखील फार मोठं स्वतःचं भवितव्य अवलंबून असतं. सत्कार करणाऱ्याकडनं ऊर्जा मिळते, ताकद मिळते आणि ती ताकद आज मला रामशेठकडनं या पुरस्काराच्या निमित्तानं मिळाली. आणि या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी रामशेठ तुम्ही उपस्थित राहिला त्याबद्दल मी मनापासून प्रशांतच्या आणि साक्षीच्या वतीनं देखील तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो.
थांब थांब दिप्या, मी मी ना कुठे? थांब, मी खाली बसतो इथे, मग ये.
कारण शेवटी हा प्रयत्न आहे आणि मला तर माझं शेड्यूल नक्की कसं करायचं हे मला समजत नव्हतं, तरी देखील मी निर्णय घेतला होता काही जरी झालं तरी या कार्यक्रमाला मला पोहोचायचं आहे. आणि हा निर्णय मी ज्यावेळी ते दोघं मला भेटले त्याचवेळी मी घेतलेला होता. पण तीन दिवसापूर्वी माझ्या व्हॉट्सअपवर मला उद्योग गुरु गुरु पुरस्कार मिळाल्याची देखील माहिती त्यानं दिली. कदाचित आपल्या सगळ्यांचा गैरसमज असा होईल मी पुरस्कारासाठी आलो, पण हे प्रामाणिकपणानं सांगतो, पुरस्कार मिळतील न मिळतील हा शेवटी आपल्या नशिबाचा भाग आहे. परंतु ते दोघांच प्रामाणिकपणानं प्रयत्न करतात आणि त्याच्यासाठी एक मित्र म्हणून आम्ही सगळे त्याच्यासोबत आहोत हे सांगण्याच्या निमित्तानं आज या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे.
दिप्या, कोण आहे ऑन एअर?
आणि अजून एक कारण सांगतो की माझ्यासारखा कार्यकर्ता आमदार होईल, मंत्री होईल हे एकोणीसशे सत्त्याण्णव सालामध्ये प्रशांतला माहिती नव्हतं.
हो हो होय.
एक दिवस प्रशांत सकाळचा, त्याला कधीच आठवते की नाही मला माहीत नाही, सत्त्याण्णव सालातली ही गोष्ट आहे. प्रशांत माझ्या घरी आला आणि प्रशांत मला म्हणाला की आपल्याला काहीतरी सामाजिक काम करायचं आहे. आता म्हटलं सामाजिक काम करायचं तुझं तू कर, मी माझ्या व्यवसायात आहे, तुला जे काही सहकार्य लागेल ते मी करतो. मला त्याने सांगितलं की तसं मला सामाजिक काम करायचं नाही, तर उदय सामंत फॅन क्लबच्या निमित्तानं मला माझं काम सुरू करायचं आहे. मी त्याला म्हटलं तूच एकटा माझा फॅन आहेस आणि आपल्या दोघांचा म्हणून फॅन क्लब काढायचा त्याच्यापेक्षा आपण फॅन लावून रोज संध्याकाळी निवांत बसू असा मी त्याला सल्ला दिला होता. पण तो त्याच्यावर थांबला नाही. आणि मला असं वाटतं की अशा छोट्या छोट्या प्रसंगातनं आपल्याला देखील काम करण्याची ऊर्जा किंवा उमेद मिळत असते. तो थांबला नाही. त्यानं माझा विरोध पत्करून उदय सामंत फॅन क्लब एकोणीसशे सत्त्याण्णव सालात काढला. आणि मला असं वाटतं की त्या फॅन क्लबचा कदाचित पायगुण असेल की माझ्यासारखा कार्यकर्ता राज्याचा उद्योगमंत्री होऊ शकला. त्याची मुहूर्तमेढ आणि सुरुवात प्रशांत सागवेकरनं रत्नागिरीमध्ये केली होती. तांबेताईंनी सांगितलेली खरी गोष्ट आहे की प्रशांत एका गोष्टीच्या मागे लागला की तो आत्मसात केल्याशिवाय राहत नाही. त्यांना अनेक अडचणीवर मात केलेली आहे, अनेक त्याचा संघर्ष मी स्वतः बघितलेला आहे. लहान कुटुंबातनं कशा पद्धतीनं, लहान कुटुंब याचा अर्थ आर्थिकदृष्ट्या कमकुवत असल्या कुटुंबातनं दोघांची वाटचाल मी डोळ्यानं बघितलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज आपण सगळे या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल त्यांच्या वतीनं मी देखील तुम्हाला धन्यवाद देतो. आणि मला पुरस्कार मिळाल्यामुळं, इथं आल्यामुळं तुमचं देखील मला दर्शन घेता आलं, त्याबद्दल देखील त्या दोघांचं मनपूर्वक आभार मानतो.
मी पाहतोय आता हा कार्यक्रम चालू असताना एक छान असं आनंददायी चित्र दिसतंय की फक्त नावापुरत्या चांगल्या रीतीनं काम करणाऱ्या, विविध क्षेत्रात कर्तृत्व गाजवणाऱ्या महिला इथं पाहतोय. मी आलो त्याच वेळा नेमका आपल्या त्या ठरलं तर मगल्या नायिका ज्या आहेत त्यांचं सत्कार इथं होत होता. बऱ्याच वेळा माझी मिसेस तो कार्यक्रम सारखा दर दर दिवशी बघत असते, पण मी बऱ्याच वेळा मग त्याचबरोबरीनं नेमक्या जेवणाच्या वेळा रात्री न नऊ साडेनऊ वाजेपर्यंत किंवा साडेआठ नऊ वाजेपर्यंत पाहत असतो. तशा रीतीनं आता तांबे साहेबांचा उल्लेख झाला, त्यांची सुनबाई इथं काम करते आहे. आपण विशेष अपवाद करून का होईना पण आमच्या उदय सामंत साहेबांचा आपण सत्कार केला, त्यांना गौरवलं, त्याबद्दल आमन आम्हाला आनंद वाटतो की एखादा तरी आमचा जट बंधू तो त्याच्यामध्ये तुम्हाला अभि अभिनंदन करावं असा वाटला, पुरस्कार द्यावा असा वाटला. पण हे जोडपं जे आहे हे अतिशय चांगल्या रीतीनं असं हे काम करत आहे. तुम्हाला आता सामंत साहेबांनी आशीर्वाद दिला आहे आणि सांगितलं आहे की तुम्ही काम करत चला, मी तुमच्या पाठीशी आहे. तुमचा उल्लेख त्यांनी बालमित्र म्हणून केला. खरं तुम्ही त्यांचे फॅन म्हणून कामाला सुरुवात केली, पण आता तुमच्या दृष्टीनं तुम्ही त्यांच्या मनामध्ये चांगली जागा घेतलेली आहे. हे चांगलं काम आहे, तुम्ही हातात काम घेतलं आहे, हे सुरळीत कराल. तुम्हाला त्यांनी आणखीन काही सूचना केलं का ह्याच्यावर आणखीन असं अमुक प्रकारचं काम सुरू करा आणि वाईट सवयी वगैरे आहेत, ड्रिंक्स वगैरे बाकीच्या बाबतीत काय असतील तर त्या सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करा. म्हणजे एकंदरीत यंग आहात, चांगल्या रीतीनं धाडशी आहात, चांगली कामं करावीशी वाटतात आणि त्या दृष्टीनं ह्या उद्योजिका असतील किंवा विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिला भगिनी तुम्ही सत्कार केला त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. भावी काळात सुद्धा तुम्हाला अतिशय चांगलं असं यश मिळेल आणि हे काम चांगलं चालू राहील, त्याकरता हार्दिक शुभेच्छा देतो.